श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या व्यवस्थापकांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. याचबाबत ॲडव्होकेट माधवी निगडे यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती नेमण्यात आली होती. मात्र या चौकशी समितीमध्ये व्यवस्थापक यांच्यावर आरोप करणाऱ्यानेच आपली कुठल्याही प्रकारची तक्रार नसल्याचा खुलासा वकिलामार्फत केला आहे. त्यामुळे मंदिरे समितीचे अधिकारी दोषी नाहीत. याबाबत लवकरच अहवाल समिती अध्यक्षांकडे देणार आहोत. मात्र कुणीही मंदिरे समितीची बदनामी करत असेल असे तथ्य आढळल्यास त्याच्यावर मंदिरे समिती कारवाई करणार असल्याचेही माधवी निगडे यांनी जाहीर केले आहे. त्यामुळे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना क्लीन चिट मिळाली असल्याची चर्चा मंदिर वर्तुळात सुरू झाली आहे.
बदनामी झालेली आहे. हे तर निश्चित आहे की मंदिर समितीचा ह्याच्यामध्ये कुठल्याही सदस्यांच्या अधिकाराचा काही ह्याच्यात समावेश नव्हता. तर त्या दृष्टीने मंदिर समितीची ही बदनामी का झाली, त्याच्यासाठी मंदिर समितीची तेवीस तारखेला मीटिंग झाली, त्याच्यानुसार आमची एक चौकशी समिती नेमण्यात आली. ती चौकशी समितीची कालपासून आम्ही सगळ्यांच्या संबंधित जे जे लोक आहेत त्यांना नोटिसा दिल्या होत्या आणि त्याप्रमाणे आम्ही त्या सगळ्यांची चौकशी करत होतो. त्याच्यामध्ये ज्या माणसाने आरोप केला होता संगम म्हणून की बाबा त्यांनी तीन लाख पंच्याहत्तर हजार का चार लाख सत्तर हजार दिलेत, त्यांना सुद्धा आम्ही नोटीस दिली होती. त्यांना नोटीस दिल्यानंतर त्यांना हजर राहण्यासाठी दहा वेळा सांगितलं होतं, पण ते काल हजर झाले नाही. त्यांचे वकील काल आले होते, त्या वकिलांनी आम्हाला थोडासा वेळ मिळावा असं सांगितलं. त्याप्रमाणे त्यांना आपण अकरा वाजेपर्यंत वेळ दिला. त्याच्यानंतर परत त्यांच्या वकिलांचा आम्हाला फोन आला की आम्हाला वेळ नको, आमची कुठलीही तक्रार नाही, आम्ही कुठेही तक्रार दिली नाही आणि आमचं काही याच्याबाबत म्हणणं नाही. हे चारच ओळी त्या माणसाने, संगम म्हणून माणसाने आम्हाला सांगितल्या. त्याच्यानंतर आम्ही श्रोत्री भाऊसाहेबांची चौकशी केली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे नितीन धोत्रे होते त्यांची चौकशी केली. अशा सगळ्यांच्या चौकशा करून त्यांचा रिपोर्ट आम्ही त्यांचे सगळ्यांचे जबाब लेखी घेतले, त्यांच्याकडून सह्या करून त्यांचे जबाब आम्ही नोंदवून घेतले. त्या सगळ्यावर आता आम्ही चार जण बसून एक अहवाल तयार करणार. तो अहवाल आम्ही मुख्य समितीसमोर सादर करणार आणि ह्याच्यामध्ये जे कोणी दोषी असेल, कोणीही दोषी असले तरी त्यांच्यावर कारवाई ही केलीच जाणार आहे. कोणी येऊन मंदिर समितीची बदनामी करणार असेल तर ते सहन केलं जाणार नाही. आणि ह्या चौकशी समितीमधून तुम्हाला चांगल्यापैकी आउटपुट येईल की हे असं कोणी काही खोट्या तक्रारी किंवा त्याच्यातनं काही सत्य समोर आलं तर त्याच्यावर ही कारवाई होणार.